नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान योजनेअंतर्गत शेळगी येथील नागरी आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीच्या दोन मजली बांधकामाचे भूमिपूजन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पंच्याहत्तर लाख रुपयांच्या विशेष मंजूर निधीतून या इमारतीचे बांधकाम करण्यात येणार आहे. शेळगी येथील नागरिकांच्या अधिक सोयीसाठी या ठिकाणी नागरी आरोग्य केंद्राची नूतन इमारत बांधण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत होती. त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शासनाकडून सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. भूमिपूजनाप्रसंगी व्यासपीठावर माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे उपस्थित होते. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, शेळगी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची सोय व्हावी याकरिता नागरी आरोग्य केंद्राची इमारत बांधण्यात येत आहे. तसेच येथील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी याच इमारतीत पोलीस चौकीसाठी महापालिकेने जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. शेळगीतील रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची सोय आदी कामे बहुतांश ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. आगामी काळात शेळगीत शाळा सुरू करण्याचाही मानस आहे. त्याबाबत प्रस्ताव देणार असून लवकरच शेळगीत शाळा सुरू होईल. भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी प्रास्ताविक केले. ज्ञानेश्वर कारभारी यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार अतिश बोराडे यांनी मानले. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मनपा अतिरिक्त उपायुक्त संदीप कारंजे, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनपा शहर आरोग्य अधिकारी राखी माने, पोलीस उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, जोडभावी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, भाजपा महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, भाजयुमो अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, डॉक्टर अतिश बोराडे, सिद्धेश्वर बोरगे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.